गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये 5 गाड्या, त्यातला एक बाद झाला, दुसराही बाद झाला आणि इकडे तिघांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल 2 नंबरवरती वीरकरांची गाड्या आहे, त्यांना पड्या लढत देतात कटफळकर आणि त्याच्या पड्याला साईडला आहेत नंदेश्वरकर. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारली?
दोघात लढत झाली
झाली दोन गाड्यामध्ये. पाड्याला होते नंदेश्वरकर आणि आड्याल होते वीरकर.
वळा 18 वळा. एकला कांतीलाला कदम तांदळवाडी यांचा बलमा, 2 वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न खरसुंडी, 3 वरती नियोजनाचा बाचा दादा पवार, 4ला खंडोबा प्रसन्न कार्तिक आझाद कल्याण मुळेकवाडी, 5 वरती दुलदेव विवाह नागोबा प्रसन्न भैया खांडेकर, 6 वरती बाळकृष्ण माऊली माऊली हॉटेल नंदेश्वर आणि 7 वरती माऊली प्रेमी लता दत्तात्रय सूर्याची तडसर वांगी. हा या मैदानातला 18 सोडायचा आहे.
21 ते 30 चला.
धडसवाडीकरांचा पाखरे आणि वस्ताची सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल ड्रायव्हरला ऑनलाईन 500 बक्षीस दिलाय. संतू ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा, 13 मध्ये गाडी आणली.
गाडी क्रमांक 17चा निकाल. 17 मध्ये सुंदराची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आता आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पैलवान दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सूरजचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, रुबाबची गाडी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.